नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आता एक दिवसावरती गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. त्यासाठी अगदी वेगळे, ना मावा ना कसलं पीठ ना गूळ ना साखर, अगदी हेल्दी डाएटवाले मोदक. डायबिटीसवाले सुद्धा हे मोदक खाऊ शकणार, इतके भारी लागतात. पहा, दुधी घेतलेली आहे. दुधी ही आपल्या शरीरासाठी खूप हेल्दी असते, त्यामुळे आपल्याला दुधीचे मोदक करायचे आहे. आतमध्ये सारण काय भरलं आणि वरूनही दुधीमध्ये काय घातलं, व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला नक्कीच कळेल आपण मोदक कसे बनवले. आता दुधी छान सोलून घ्यायचं आहे आपल्याला, वरची साल काढून घ्यायची आहे. अगदी हेल्दी पदार्थ आहे. डायबिटीजवाले, ब्लड प्रेशरवाले किंवा आजारी कोणी असलं तर हे मोदक नक्कीच खाऊ शकणार, इतकी भन्नाट रेसिपी आहे. आता साल काढून घेतलेली आहे, स्वच्छ वरून धुवून घेतलेलं आहे आणि आपल्याला आता दुधी किसून घ्यायचा आहे. झटपट किसला जातो, काहीही वेळ न लागता दुधी किसला जातो. आता घे किसून घेतलेला आहे दुधी, पहा छान किस पडलेला आहे भरपूर असा. आता काय करायचं आहे आपल्याला, दुधीमध्ये भरपूर पाणी असतं, ते पिळून घ्यायचं आहे. पाणी याच्यासाठी पिळून घ्यायचं आहे का आपले मोदक पचपचीत झाले नाही पाहिजे. छान तोंडात टाकताच विरघळणारे मऊ असे लोण्यासारखे मोदक झाले पाहिजे. आता सगळं पाणी आपल्याला पिळून घ्यायचं आहे. पहा असं काळं पाणी निघालेलं आहे, ते ओतून टाकायचं आहे. आता एक भांडं ठेवलेलं आहे गॅसवर, त्याच्यावर एक चमचा तूप घालून घ्यायचं आहे आणि वितळून घ्यायचं आहे. आता आपला एक बाऊलभर किस झालेला आहे दुधीचा, तो व्यवस्थित सगळा परतून घ्यायचा आहे. आपल्याला दुधी शिजवून घ्यायची आहे, अगदी मऊ लुसलुशीत अशी शिजली पाहिजे. आणि मग त्याच्यात काय घालायचं आहे पाहू.
पहा, आता थोडंसं पाणी आटल्यानंतर त्याच्यात मी मीठ घालून घेतलेलं आहे चवीनुसार, कारण कोणताही आपल्याला गोडाचा पदार्थ म्हटलं का थोडं चिमूटभर मीठ घातलं का चव छान येते. आता झाकून छान वाफ घेतलेली आहे आपल्या दुधीला. पहा, कलरसुद्धा बदलला आहे दुधीचा. आता शिजली का पाहू. नव्वद टक्के शिजलेली आहे, त्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये आता परत थोडंसं झाकण ठेवून वाफ द्यायची आहे. हे पहा, झालेली आहे आता शिजून. परत परतून घ्यायचे आहे आणि त्याच्यात आपल्याला काय पदार्थ घालायचा आहे ते पाहायचं आहे. हे पहा, मी घेतलेली आहे मिल्क पावडर म्हणजे दूध पावडर. ती अर्धी वाटी आपल्याला घालून घ्यायची आहे आपल्या दुधीच्या किस शिजला आहे त्याच्यामध्ये. आणि अर्धी वाटी दूध पावडर घातल्यानंतर हलवून व्यवस्थित आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. थोडं पातळ होणार हे मिश्रण दूध पावडर घातल्यानंतर. आणि पातळ झालं का छान आपल्याला आटवून घ्यायचं आहे. आणि पुढे काय करायचं ते पाहू. आता वेलची पावडर एक चमचा घातलेली आहे त्याच्यामध्ये, सुंठही आहे त्याच्यामध्ये, अशी बारीक करून घेऊन आपल्याला दुधीच्या किसमध्ये घालायची आहे. आता दूध पावडर घातल्यानंतर आपण आटवून घ्यायचं आहे आणि त्याच्यात आपल्याला एक पदार्थ घालायचा आहे. चिमूटभरच घालायचा आहे, जास्त घालायचा नाही, चिमटीला सुद्धा कमी. हे आहे कलर, म्हणजे आपला खाण्याचा कलर, फूड कलर म्हणतात तो. मी हिरवा घेतलेला आहे कारण आपली दुधी हिरवीगार असते आणि दिसायलाही सुंदर असे मोदक दिसतात. गणपती बाप्पाला नक्कीच आवडतील असे मोदक होणार आहे. हिरवेगार चटक बघताच तुम्ही व्हिडिओ करायला घ्याल. आणि दुधी ही सगळ्यांच्या घरामध्ये असते, कारण दुधी ही हेल्दी पदार्थ असल्यामुळे दुधीचे पदार्थ खूप करून घालतात मुलांना. त्यातलाच एक आपला पदार्थ आहे दुधीचे मोदक.
आता दूध पावडर आपली छान मिक्स झालेली आहे आणि आता थंड करून घेतल्यानंतर घट्ट होईल आपलं हे मिश्रण. आता आपण आतमध्ये काय सारण घालायचं आहे ते पाहू. खजूर घेतलेली आहे, मनुके आहेत आणि बदाम. खजुऱ्यामधल्या आपल्या बिया काढून घ्यायचं आहे. अगदी मऊ लुसलुशीत असा खजूर आहे, काहीही वेळ लागत नाही बिया काढायला. आपल्याला आतल्या सारणामध्ये सुद्धा गूळ साखर असं काहीही न वापरता बनवून घ्यायचं आहे. आता आपण एक पॅन ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये तूप घालायचं आहे अर्धा चमचा आणि आपलं खजूर छान मॅश करून घ्यायची आहे. खजुराला अजिबात वेळ लागत नाही मॅश व्हायला, कारण ते नरमच आहे. थोडंसं असं गरम केलं का अगदी मेल्ट होतं. आता असा लगदा झाला हे पहा. आता त्याच्यात आपण घालायचं आहे खोबरं आणि बदाम. तुम्हाला अजूनही काजू किंवा बेदाणे असं सगळं घालायचं असलं, किसमिस, तर हे सगळं असं घालून तुम्ही पावडर करून घालू शकता. आणि याच्यातही आपल्याला वेलची पावडर आणि सुंठ पावडर घालून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या सारणालासुद्धा छान सुगंध येतो. पहा मैत्रिणींनो, झालेला आहे आणि आपल्याला ताटात काढून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. आता थंड झालेलं आहे पहा, त्याच्यामध्ये आपल्याला मनुके घालायचे आहेत. मनुके घालून छान आपण पीठ मळतो त्याप्रमाणे व्यवस्थित गोळा करून घ्यायचा आहे. म्हणजे त्याच्यामध्ये सुंठ, वेलची, ड्रायफ्रूट्स, खजूर, मनुके हे छान घोळले जातात आणि आपलं सारण तयार होतं. आता छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे आणि आपल्याला बाजूला ठेवून घ्यायचे आहे. पहा मैत्रिणी, तुम्हाला असा हेल्दी पदार्थ म्हणजे मोदक जर आवडला तर नक्की करून पहा. म्हणजे डायबिटीज, ब्लड प्रेशरवाल्यांना काहीही न मागे पुढे बघता मोदक खा खाता येणार आणि खूप मज्जेत गणपती बाप्पा साजरा करता येणार. आता आपलं गोळे करून झालेले आहेत आणि आपलं मिश्रणही थंड झालेलं आहे. आता आपल्याला घ्यायचं आहे साचा.
हे पहा, परत मी हलवून थोडंसं थंड करते. थोडंसं मला गरम वाटलं म्हणून थोडंसं हलवून ठेवलं का थंड व्हायला पटकन मदत होते. आता एक गोळा घ्यायचा आहे मिश्रणाचा आणि त्याच्यामध्ये असं करून आतमध्ये आपल्याला खजुराची गोळी भरून घ्यायची आहे आणि मोदकाच्या साच्यात आपल्याला दाबून घ्यायची आहे. हे पहा, मोदकाच्या साच्याला मी थोडंसं तूप लावलं होतं. आता दाबल्यानंतर थोडं रिकामे झालं का परत वरून आपल्याला सारण भरायचं आहे. वाव, आपला मोदक मस्त तयार झालेला आहे. कलरबाज हिरवा गार असा मोदक झालेला आहे. असेच आपल्याला सगळे मोदक करून घ्यायचे आहे. पहा मैत्रिणी, तुम्हाला आवडत असला तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. अगदी वेगळा प्रकार आहे आणि तुम्ही कधी पाहिलाही नसेल दुधीचा मोदक. नक्की करून पहा. हेल्दी शरीरासाठी अगदी छान असा रामबाण उपाय दुधीचा. नक्कीच करून पहा आणि तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. त्यांनाही तेवढाच आवडला तर मला लाईक करायला सांगा आणि एक कमेंट जरूर कळवा का तुम्हाला हा दुधीचा मोदक कसा वाटला. आता मी सगळे करून घेणार आहे आणि मग तुम्हाला दाखवणार आहे. हे पहा, नैवेद्याचं ताट मी सजवलेलं आहे. आता आपल्या गणपती बाप्पाला मोदक ठेवायला रेडी झालेलं आहे. पहा मैत्रिणी, तुम्हाला असे मोदक आवडले तर नक्की करून पहा आणि मला कमेंट जरूर कळवा. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच आता वेगळ्या आपल्या गणपती बाप्पाला नैवेद्यासाठी आणखीनही काही काय बनवून. आता मी पहा मोदक कापून दाखवते तुम्हाला. छान त्याच्यामध्ये सारण भरलेलं आहे पहा आणि मस्त तोंडात विरघळेल असं. बाय मैत्रिणींनो.